एकीकडे देशभरात आज दिवाळी साजरी केली जाते. अयोध्येत श्रीराम भव्य मंदिरात विराजमान झालेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या हस्ते राम मंदिराचं लोकार्पण झालं. अनेक सेलिब्रिटी, उद्योजक, नेते मंडळी, खेळाडू, अनेक मान्यवर मंडळी अयोध्येत एकत्र आली होती. तर दुसरीकडे मात्र काँग्रेसचे दिल्लीतील नेते या कार्यक्रमापासून लांब राहिले. महाराष्ट्रातील congress नेते फुटणार अशी अधूनमधून चर्चा असताना आजच्या ram mandir लोकार्पणाच्या दिवशी महाराष्ट्रातील congress नेत्यांनी काय केलं पाहूयात. तर congress नेते Ashok Chavan यांनी एक ट्विट करत Ashok Chavan याच नावाने लावलेल्या बॅनरचा व्हिडिओ ट्विट केलाय. मराठी माणसाला रामनाम नवीन नाही, आम्ही कालही रामराम करत होतो, आजही करतो आणि उद्याही करणार, असं त्या व्हिडिओतील एका बॅनरवर लिहिण्यात आलंय. congress नेते Satej Patil यांनीही श्रीरामांचा फोटो ट्विट करत सर्वसामान्य माणसाच्या समृद्धीसाठी खऱ्या अर्थाने कार्यरत असणारे रयतेचे राज्य येऊ दे, सर्वजण सुखी गुण्यागोविंदाने प्रेमाने एकत्र राहू देत, हीच प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना असं म्हटलंय. congress आमदार Amit Deshmukh यांनी तर 2 दिवस श्रीरामांविषयी ट्विट केलं. लातूरमध्ये ram mandir लोकार्पण सोहळ्यानिमित्त करण्यात आलेल्या सजावटीचे मंदिराचे फोटोही अमित देशमुखांनी ट्विट केले. तसेच अयोध्यातील राम मंदिराचं लोकार्पण झाल्यानंतर तिथले फोटोही त्यांनी ट्विट करत श्री रामचंद्र यांच्या मूर्तीची आज अयोध्येत प्राणप्रतिष्ठापना झाली, या ऐतिहासिक पवित्र क्षणाचे आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत, याबद्दल सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन, असंही Amit Deshmukh यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी एक पत्रच ट्विट करत ram mandir लोकार्पण ऐतिहासिक सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्या पत्रात त्यांनी राजीव गांधींचा कुलूप तोडल्याचाही उल्लेख केलाय. काँग्रेसचे आमदार Yashomati Thakur यांनीही अयोध्येतील कार्यक्रमासाठी शुभेच्छा देणारं ट्विट केलंय. त्यामुळे एकीकडे काँग्रेसच्या वरिष्ठ दिल्लीतील नेत्यांनी अयोध्येतील कार्यक्रमापासून 4 हात लांब राहण्याचा निर्णय घेतला. आसाममध्ये राहुल गांधींना मंदिरात जाण्यापासून रोखण्यावरही काँग्रेसचे देशभरातील अगदी महाराष्ट्रातील नेतेही व्यक्त झाले. त्यावरूनही वेगळंच राजकारण रंगलं. तर दुसरीकडे मात्र महाराष्ट्रातील काही congress नेत्यांनी आवर्जून अयोध्येतील ram mandir सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या, त्याचा उल्लेखही त्यांनी केला. आता महाराष्ट्रातील राजकीय भूकंप कधी होतो, तो होतो की नाही होत ते माहीत नाही, मात्र काँग्रेसच्या नेत्यांच्या या ट्विटची मात्र चांगलीच चर्चा रंगली आहे. या ट्विटविषयी congress नेत्यांचं या सोहळ्यापासून लांब राहणं आणि महाराष्ट्रातील नेत्यांनी सोशल मीडियावर व्यक्त होणं याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला देखील फॉलो आणि लाईक करा. व्हिडिओ नक्की शेअर करा.